आजची आपली रेसिपी आहे पारंपरिक पद्धतीने केलेला मसाले भात. त्यासाठी हे 4 बारीक टोमॅटो मी हे बारीक चिरलेले आहे. मसाल्यासाठी हे सुके खोबरे अर्धी वाटी, 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 2 कांडी लसूण सोललेले, 1 इंच आले. कांदा हा मी 4 बारीक चांगला चिरून घेतलेला आहे. इथं काजू आणि मनुके घेतलेले आहेत. तोंडली साधारण आपण 100 ग्रॅम घेतलेली आहे. हे कढीपत्त्याचे पाने एक 20 ते 30 घेतलेले आहेत, चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 200 ग्रॅम हे वाटाणे घेतलेले आहेत, हे देखील धुतलेले आहेत. एक गाजर घेतलेले आहे, ते असे बारीक चिरून घेतलेले आहे. आणि श्रावण घेवडा साधारण हा 100 ग्रॅम आहे, तोही चांगला मी स्वच्छ धुवून बारीक चिरलेला आहे. आणि हा बासमती राईस आहे, हा आम्ही चांगला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. बासमती राईस तुकडा आहे बरं काही. जेवढ्या प्रमाणात आपला तांदूळ आहे ना त्याच्या दुपटीने मी इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता इथं पातेले ठेवलेले आहे, ते आपले चांगले गरम झालेले आहे. त्यामध्ये मी आता तेल सोडते. हे 5 चमचे तेल मी चांगलं कडकडीत गरम केलेलं आहे. आणि आता हे जे गरम मसाले आहे, खडे मसाले, मोठी विलायची 8 ते 10 छोटी विलायची, तमालपत्रे, दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि हे शहाजिरे, हे सगळे या तेलामध्ये सोडणार आहे मी. हे बघा, हे चांगले गरम झालेले, यामध्ये मी कांदा सोडते. सर्व जिन्नस मी मिक्सरमधून बारीक करून घेते. आपला कांदा आता चांगला गुलाबी झालेला आहे, त्यामध्ये मी ही आता जे वाटण केलेले आहे ना ते सोडते. त्याला असं छानपैकी मी परतून घेते बघा. आता मी यात टोमॅटो, गाजर, श्रावण घेवडा, वाटाणा, तोंडली, हा कढीपत्ता सर्व जिन्नस सोडून आता चांगले तेलामध्ये परतून घेते. हे आपले काजू आणि मनुके हे देखील मी यात सोडते. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि हा गोडा मसाला आपण सोडणार आहोत. चांगला आपण परतून घेणार आहोत. आपले हा पारंपरिक पद्धतीचा भात आहे म्हणून आपण हा गोड्या मसाल्यामध्ये करणार आहोत. आता हे जे धुवून ठेवलेले आपले बासमती तांदूळ आहेत ना ते देखील मी यात सोडून याला देखील चांगले परतून घेणार आहे.
एक गरम पाणी आहे ना, मी यात सोडणार आहे आणि 20 मिनिटं ह्याला आपण चांगले शिजवून घेऊया. कोथिंबीर आणि पुदिना देखील सोडणार आहोत.